दोन भारतीय राजकारणाचे शिल्पकार जे लाखो लोकांच्या मनात आदराचं स्थान मिळवून गेले. मी बोलतेय atal bihari vajpayee आणि lal krishna advani यांच्याबद्दल. अटलजींचं नाव घेतलं की आठवतं त्यांचं वक्तृत्व, त्यांचं काव्यात्मक भाषण आणि देशासाठी असलेली बांधिलकी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून काम पाहिलंय. त्यांच्या काळात भारतानं पोखरणमध्ये अणुचाचणी केली, सर्व शिक्षा अभियान, गोल्डन क्वाड्रिलॅटरल सारखी महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू झाले आणि भारताची अर्थव्यवस्था एका नव्या दिशेने वाटचाल करू लागली. अटलजी केवळ राजकारणी नव्हते, तर ते एक विचारवंत होते, कवी होते आणि सुसंस्कृत राष्ट्रनेते देखील होते. अडवाणीजींबद्दल बोलायचं झालं तर त्यांना भाजपचा शिल्पकार म्हणावं लागेल. त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात राम जन्मभूमी आंदोलनाच्या माध्यमातून भाजपचं एका साध्या संघटनेतून एक मजबूत राष्ट्रीय पक्षात रूपांतरित केलं. त्यांनी उपपंतप्रधान, गृहमंत्री अशा अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्यात आणि देशाच्या सुरक्षा व्यवस्थेत मोठं योगदान दिलंय. राजकारणात शिस्त, स्पष्ट धोरण आणि राष्ट्रवाद हे सगळं अडवाणीजींकडूनच भाजपने शिकलंय. अटलजी आणि अडवाणीजी हे दोघंही भारतीय राजकारणाचे मार्गदर्शक तारे होते असं म्हटलं जातं. पण याच नेत्यांकडून एक चूक झाली होती आणि त्या एका चुकीचं ओझं भाजप तब्बल पंचवीस वर्षांपासून सहन करतंय. ती चूक कोणती? भाजपला एवढे वर्ष नेमकं कोणत्या गोष्टीची खंत वाटतीये जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बिहारमध्ये पुन्हा एकदा राजकारण तापलंय. तेथील विधानसभा निवडणुका जवळ आल्यात आणि सगळे पक्ष पुन्हा एकदा आपली तलवार धारदार करतायत. त्याचप्रमाणे देशात नंबर एकचा पक्ष म्हणून उभा असलेल्या भाजपनं देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. पण मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भाजपच्या मनात ठसठसतंय. जर atal bihari vajpayee आणि lal krishna advani यांनी ती एक चूक केली नसती तर कदाचित आता भाजपवर ही वेळ आली नसती. बिहारमध्ये एवढी ताकद असूनही मुख्यमंत्रीपद सतत दुसऱ्यांच्याच हातात गेली, कधी मैत्री म्हणून तर कधी गठबंधनाच्या नावाखाली. भाजप मागेच राहिला, पण आता भाजप वेगळ्याच तयारीत आहे. इतक्या वर्षांच्या राजकारणात सत्ता असूनही आजपर्यंत भाजपचा एकही नेता बिहारच्या मुख्यमंत्रीपदी बसलेला नाहीये. ही गोष्ट भाजप नेत्यांच्या मनात सलतीये आणि त्याची सुरुवात झाली दोन हजार साली. त्यावेळी देशाचे पंतप्रधान होते atal bihari vajpayee. संपूर्ण देशात भाजपची चांगली पकड होती आणि बिहारमध्ये निवडणुका झाल्या त्यावेळी विधानसभेच्या तीनशे चोवीस जागा होत्या. भाजप आणि त्यांचे सहयोगी एकत्र लढले आणि सत्तेच्या समीकरणात ते अगदी जवळ होते. नितीश कुमार हे एनडीएचे चेहरा होते, त्यांना मुख्यमंत्री बनवण्याचा निर्णय झाला, पण सरकार बहुमत सिद्ध करू शकलं नाही आणि फक्त सातच दिवसात नितीश कुमार यांनी राजीनामा दिला. हे सगळं अजून थोडं डिटेल्समध्ये सांगते. त्यावेळी बिहारचं राजकारण म्हणजे एकदम सस्पेन्स, स्ट्रॅटेजी आणि सत्ता संघर्षानं भरलेली शतरंजची बाजी होती. त्यावेळी भाजपसोबत नितीश कुमार यांची समता पार्टी होती, रामविलास पासवान यांचा लोकशक्ती पक्ष होता आणि जनता दलाचे काही तुकडेही एनडीए मध्ये सामील होते. पण गंमत अशी झाली की मुख्यमंत्री पदाचा चेहरा आणि जागा वाटपावरून मतभेद झाले आणि नितीश कुमार यांनी ठाम निर्णय घेतला, आणि ते एनडीए मधून बाहेर पडले आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. हे होतं नितीश कुमार यांचं पहिलं मोठं पाऊल. मुख्यमंत्री बनायचं आहे तर आपलं नाव झळकायलाच पाहिजे याच उद्देशाने त्यांनी बिहारच्या राजकारणात स्वतःचा दबदबा निर्माण करण्यासाठी हे पाऊल उचललं. दोन हजारच्या निवडणुकीत काय झालं तर लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाला मिळालेल्या एकशे चोवीस जागा ते ठरले सर्वात मोठा पक्ष. भाजप सदुसष्ट जागांवर निवडून येऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिला आणि नितीश कुमारांचा समता पक्ष चौतीस जागांवर निवडून येत तिसऱ्या क्रमांकावर राहिला. म्हणजे कोणालाच स्पष्ट बहुमत नाही आणि इथेच वेळ आली सत्तेचा खेळ उघडायची. याच वेळी वाजपेयी आणि अडवाणी यांनी राजकीय सारीपाट मांडली तेव्हा एक गोष्ट स्पष्टच होती, ती म्हणजे मुख्यमंत्री नेमका कोणाचा, म्हणजे कोणत्या पक्षाचा असणार. आणि तेव्हा भाजपने मोठं पाऊल उचललं. तो सन्मान नितीश कुमारांच्या गळ्यात टाकला. एनडीए एकत्र आली आणि त्यांनी नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद दिलं. पण हाच तो मोमेंट जिथं एक मोठी चूक झाली. लालूंकडे होतं एकशे एकोणसाठ आमदार, कोणत्याच आघाडीकडे पूर्ण बहुमत नव्हतं. सरकार स्थापन झालं खरं, पण केवळ सातच दिवस टिकलं. नितीश कुमार यांनी बहुमत सिद्ध करू न शकल्यामुळे केवळ सातच दिवसात राजीनामा दिला. खरं तर भाजपने सुशील कुमार मोदी यांच्यासह बड्या नेत्यांना बाजूला करत नितीश कुमार यांना संधी दिली होती आणि नितीश कुमार पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले होते. नितीश कुमार फक्त सात दिवस मुख्यमंत्री राहिले होते, पण त्या सात दिवसात त्यांनी केंद्रातही आणि राज्यातही स्वतःचं राजकीय वजन सगळ्यांना दाखवून दिलं. वाजपेयी आणि अडवाणी या दोघांनी नितीश कुमारांना झुकतं माप दिलं आणि हीच ती चूक जी भाजपला पुढच्या अनेक वर्षांसाठी महागात पडतीये. दोन हजार पाच पर्यंत बिहारमध्ये राजकारणाच्या अनेक पाट्या उलटत गेल्या. त्याच काळात नितीश कुमारांनी आपल्या समता पक्षाचं संयुक्त जनता दलात विलिनीकरण केलं आणि जेडीयू म्हणून नवीन ओळख घेऊन मैदानात उतरले. जेडीयू म्हणजे जनता दल युनायटेड. दरम्यान झारखंड वेगळं राज्य झालं आणि बिहारमध्ये विधानसभेच्या जागा तीनशे चोवीस वरून दोनशे त्रेचाळीस वर आल्या आणि त्यामुळं तेथील राजकीय गणितच बदलली. दोन हजार पाचच्या निवडणुकीत जेडीयूला मिळालेल्या अठ्ठ्याऐंशी जागा भाजपला मात्र पंचावन्न जागांवर समाधान मानावं लागलं. जरी भाजप आणि जेडीयूने एकत्र सरकार स्थापन केलं असलं तरीही नितीश कुमार हेच मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यानंतरच्या पंचवार्षिकला म्हणजे दोन हजार दहाला तर नितीश कुमारांचा सुवर्ण काळच सुरू झाला. जेडीयूला तब्बल एकशे पंधरा जागा मिळाल्या. भाजपनेही आपली ताकद वाढवत एक्क्याण्णव जागा पटकवल्या होत्या. पण आजची परिस्थिती दोन हजार सालापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. पण तरीही सध्या भाजपकडे जेडीयू पेक्षा जास्त जागा आहेत, तरीही आजही भाजपकडे बिहारचं मुख्यमंत्रीपद येऊ शकलेलं नाहीये. आज भाजपसाठी पंचवीस वर्षांनंतर पुन्हा एकदा तोच अध्याय सुरू झालाय. भाजपच्या नेतृत्वाला हे माहित आहे की नितीश कुमार नाराज होणं म्हणजे सत्तेची समीकरणं कोलमडणं, पण पक्षातील अनेक नेत्यांच्या मनात एक सुप्त इच्छा आहे मुख्यमंत्री पदाची आणि ही इच्छा आता नक्कीच लपून राहिलेली नाहीये. वाजपेयी आणि अडवाणी यांनी दोन हजार मध्ये जी चूक केली ती आता भाजप सुधारणार का, की पुन्हा एकदा त्याच चक्रव्यूहात अडकणार, मुख्यमंत्री पदाची खुर्ची दुसऱ्याच्या नावावर करणार? या प्रश्नांची उत्तरं पुढील काही दिवसात मिळतीलच आणि कदाचित आता भाजपचा चेहरा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी असेल असं बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं?
भाजपला आता स्वतःचा मुख्यमंत्री हवा आहे का, की नितीश कुमार हा विश्वासार्ह पर्याय त्यांच्याकडे राहणार आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.